सातपूर येथील शिवाजीनगर परिसरात चार दिवसापूर्वी चालत्या दुचाकीवर गुलमोहर झाड पडल्याने एका इसमाचा जीव गेला. त्यानंतर काल पुन्हा सुवारबाबा नगर येथील एका घरावर निलगिरीचे मोठे झाड पडल्याने मात्र सुदैवाने अख्खे कुटुंब थोडक्यात बचावले. सातपूर सुवारबाबानगर परिसरातील एका कंपनीच्या आवारातील भल्या मोठ्या निलगिरी झाडामुळे जीवितहानी किंवा नुकसान होऊ नये म्हणून या निलगिरी झाडाची छाटणी करण्यात यावी असा अर्ज अमीन शेख यांच्यासह नागरिकांनी मनपाला तीस मे रोजी अर्ज केला. मनपा प्रशासनाने पाहणी करत झाड एम I D C क्षेत्रातील असल्याने त्याच्याकडेच पाठपुरावा करण्याचे बारा जूनला कंपनीला पत्र दिले. दरम्यान पुढचा पाठपुरावा अन प्रत्यक्ष कार्यवाही होण्यापूर्वीच जोरदार पावसाच्या तडाख्याने काल रात्रीच्या सुमारास ते निलगिरीचे झाड अमीन शेख यांच्या घरावर कोसळले. मात्र सुदैवाने सर्व कुटुंब मधल्या घरात झोपलेले असल्याने शेख कुटुंबीय थोडक्यात बचावले. निलगिरीचे झाड पडल्याने घरावरील पत्र्याचे नुकसान झाले. महापालिका प्रशासन ते एम I D C अशा अर्जाच्या प्रवासातच अखेर झाड पडूनही कुटुंब बालबाल बचावल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. N C N news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.